सुमती नाही, सुमी. तू मूर्ख आहेस का? का वागलास असं? एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून कशी लपवून ठेवू शकतोस? तू अजून लग्नच केलं नाहीयेस. तू आजही माझीच वाट बघतोस. का नाही सांगितलंस मला?
तुझं लग्न झालंय म्हणून तुला त्रास द्यायचा नव्हता.
कोणी सांगितलं माझं लग्न झालंय?
अगं तुझं मंगळसूत्र पाहिलं आणि तू नीट काही बोललीच नाहीस.
हे मंगळसूत्र तूच मला दिलंयस बावळट. इतके वर्ष हेच मंगळसूत्र घेऊन मी फिरते बिन लग्नाची. कधीतरी तू भेटशील आणि हे गळ्यात घालशील या आशेवर. नशीब ती प्रिया मला भेटली आणि तिने सगळं सांगितलं. तीच मला इथे सोडून गेली. ती जर भेटली नसती ना, आपण या जन्मात कधी भेटलो नसतो.
जे कळलं नसतं तर आपण आयुष्यभर दोघे असेच राहिलो असतो.
मग काय मूर्ख, हे मंगळसूत्र सुद्धा ना असंच पर्स मध्ये राहिलं असतं. शेखर, आता तरी हे मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालशील ना?
नाटक असो किंवा आयुष्य, शेवट गोड तर सगळं गोड. आणि शेवट गोड झाल्याशिवाय पडदा नाही पाडायचा, मग तो नाटकाचा असू दे किंवा आयुष्याचा.
सखे समीप असता तू, कोणता वारा कोणता हा ऋतू, मज कळेना मज कळेना.